तेव्हा कधी कधी तुमच्यामध्ये असलेला तो खेळाडू बाहेर आम्हाला दिसायला लागतो शिक्षकांना, आणि मग शिक्षकांनी एकदा त्याला हेरलं, पाहिलं की मग त्याला वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी संधी दिली जाते आणि मग तो विद्यार्थी आपल्या तालुक्याचे निर्माण आदिवासी क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण या स्पर्धेचं उद्घाटन करणार आहोत. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक वेखंडे सर, त्याचप्रमाणे वरिष्ठ शिक्षक घोडांबे सर आणि आपले उपस्थित सर्व शिक्षक यांच्या प्रमुख उपस्थिती.
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये हिरिरीने सहभाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात उत्साहाने सहभागी होऊन खऱ्या खेळाडू वृत्तीने खेळाचे प्रदर्शन करू.
विद्यार्थ्यांनी आपली जी सतरंजी आहे ती उचलायची आहे आणि मैदानाच्या बाजूला उभं राहायचं आहे. आता कबड्डीचा पहिला सामना होणार आहे, बारावी सायन्स विरुद्ध अकरावी सायन्स. पंच म्हणून पा-, काम पाहणार आहेत माळी सर, चौधरी सर आणि गुणलेखक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत नावरकर सर.
कोणचा रे? यो का?
नऊ, आठ, सात.
अकरा.
परश्या, घड्याळात बघ किती वाजले, घड्याळात बघ ना किती वाजून किती झालं. तेवीस झाल्यावर सांगा.
हॅलो, अकरावी सायन्सचा विद्यार्थी बांगारा यांनी एंट्री केलेली आहे. बघूया कशा पद्धतीने तो आणि पकडला गेलेला आहे. अशा पद्धतीने बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांना एक गुण मिळालेला आहे. एंट्री केलेला आहे, बघूया. आणि अशा पद्धतीने तो सुद्धा पकडला गेलेला आहे. चला आता अकरावी सायन्सचा विद्यार्थी एंट्री घेऊन येत आहे. प्रेक्षक वर्गाने जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अरे वा, एक पॉइंट घेतलेला आहे. अत्यंत चुरशीची लढाई इथे चालू आहे. अकरावी सायन्स विरुद्ध बारावी सायन्स. हॅलो, अरे वा, अकरावी सायन्सने एक पॉइंट घेतलेला आहे.
ती पहिली ते चौथी आहे ना, फक्त मला संख्या दिली तरी शिकार होईल. मी डायरेक्ट डायरेक्ट तिथे देऊन जाणार. ते एक नजर मारतो मुलींची. आता अहो आता चार पाच दिवसात देतो, सव्वीस जानेवारी.
बारावी सायन्सचा विद्यार्थी
रेडी झाला पाचवी आठवीच्या, पाचवीच्या सातवी जवळजवळ पन्नास साठ टक्के ते जॅकेटच बनवले, ते लगेच दोन दिवसात देतो मी.
समीर मुकणे.
मुलं इथंच वाटतं. संख्या तुम्ही नुसतं हे दिला ना मला.
ए लोटू नका एकमेकाला बरं का.
आपल्या आणून मागे सरावं लागेल ना.
पहिली जागी एक नंबर पहिली.
चला नऊ दहा फरक नाव द्यायला फरक नाव. एक दोन तीन. तुम्ही पण लक्ष ठेवा. चला पाचवी सहावी ए पहिल्या दुसरी चौथ्याच्या मुली चला मुली चला मुली.
हे परत घ्यायची काय? हो, परत घ्यायची. ते आधीच पळालेत.
घ्यायची परत.
परत घ्या, आधीच पळाले.
बाळ मागे सरतो, त्याला येऊ दे इकडं.
हा,
इथपर्यंत आहे, मागे मागे इथपर्यंत आहे जागा. टाकला बाय.
अरे इथपर्यंत मैदान आहे.
इथपर्यंत आहे, इथपर्यंत आहे, इथपर्यंत ये बिंदास, ये इथपर्यंत. हा ये ये.
शाबास शाबास शाबास. चलो चलो प्रशांत,
दोन हात. कार्तिक तीन ना. खेळता का नाही काय? पबजी पाच. मोठी लढत पुन्हा एकदा. पहिला क्रमांकाचा मानकरी पबजी.
बघा इकडे कुस्तीचा सामना पण चालू आहे.
हो, रितेश स्मॅश रिटर्न, शाबास. एक गुण गमावलाय. चांगला स्मॅश होता, आपण बघितलं सगळ्यांनी. टाळ्या वाजवा सगळ्यांनी पुन्हा एकदा या शॉटसाठी. फक्त बसू नका, टाळ्यांना पैसे पडत नाहीत, टाळ्या चालू झाल्या पाहिजेत. थांबू नका. खास आपल्यासाठी, खास आपल्यासाठी पुन्हा सामना लावलेला आहे.
हे दोन्ही प्रमुख पाहुणे या ठिकाणी खेळाडूंना त्या ठिकाणी आपल्या बरोबर वाढवण्यासाठी या ठिकाणी ग्राउंडमध्ये या ठिकाणी नाणेफेकीचा कौल करण्यासाठी आलेला आहे. एकीकडे पाहिलं तर त्या ठिकाणी शूटिंग करण्यासाठी आमचे सन्माननीय श्री चौधरी सर या ठिकाणी पाहता पाहता क्षणी काही त्याला थांबवत नाही आणि काही क्षणात त्या ठिकाणी उठून आले त्या ठिकाणी शूटिंग करण्याच्या तयारीत आणि मी मात्र या ठिकाणी सूत्रसंचालन करण्यासाठी सज्ज आहे. एका बाजूला पाहिलं तर ठिकाणी बारावी विज्ञान, दुसऱ्या बाजूला पाहिलं तर अकरावी कला. नाणेफेकीचा कौल होत आहे. त्या कोणाच्या नाणेफेकीचा कौल होत आहे. या ठिकाणी नाणेफेकीचा कौल होत आहे. नाणेफेक त्या ठिकाणी विशेष दोन्ही संघाच्या संघाला विनंती आहे आणि संघ व्यवस्थापकांना की पाच मिनिटाचा सामना म्हणजे असे एक दोन डाव होतील, त्यांचे दोन डाव, यांचे दोन डाव, असे एकूण दहा दहा मिनिटाचे सामने खेळावे लागतील. दोन्ही संघाच्या संघाला नोंद घ्यावी. चला सुरू. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा मुलींनो. तितकाच त्या ठिकाणी रनअप घेतोय चित्त्यासारखे. पाहता पाहता त्या ठिकाणी बॅकोची शिटी वाजते, बॅकोची शिटी वाजते त्या ठिकाणी. टाळ्या बजाव, टाळ्या बजाव, टाळ्या बजाव. उत्कृष्ट या ठिकाणी उत्तम पाहायला मिळाले. बघता बघता या ठिकाणी बाद होतोय. अमर पिंगळा. बाहेर पंचाचा निर्णय अंतिम राहील. पंचाचा निर्णय अंतिम राहील. अमर जबरदस्त चित्त्यासारखे त्या ठिकाणी कपडे पाहायला मिळाले आपल्याला. पाहता त्या ठिकाणी बॅक होती शिट्टी होते. काय उत्तुंग काय होती पाहायला मिळाली. उत्कृष्ट गोल मारला, परंतु कोणत्या प्रकारची विकेट मिळाली नाही. पाहता पाहता ठिकाणी जगदीश म्हणून मात्र चित्त्यासारख्या त्या ठिकाणी पाहतोय.
पुन्हा एकदा तोच आशिष पडवले जातोय हेमंत कडे. पाहता पाहता ठिकाणी बाद होतोय जगदीश उघड्या. मात्र दोन विकेट गमावं लागलं नावकर सर्व संघांना आणि पाहता पाहता ठिकाणी महावीर सर थोडे हसायला सुरुवात करतायत. तिसरा गडी पळतोय उत्तम पागे. बॅकेची शक्ती वाचते. पुन्हा एकदा महेश जातोय, मात्र उत्तम उत्तरासारखा पळतोय. बघता बघता या ठिकाणी काही मिनिटं पूर्ण होतात. दोन मिनिटं पूर्ण होत चाललेले आहेत, परंतु दोन विकेट गमावं लागलं बारा विज्ञान संघाला. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या. बारावी साहेब, तुमचा गडी पळतोय. बारावी साहेब, ओरडा जरा, गडी पळतोय तुमचा. उत्तम बोला, उत्तम, उत्तम, उत्तम. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या, टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. शेवटचा सामना आहे, प्रेक्षणीय सामना आहे, बघण्यासारखा सामना आहे.